श्रमिक विकास संस्थेद्वारा संचलित वेणुताई यशवंतराव चव्हाण प्राथमिक आश्रमशाळा निलंगा येथे बुधवार दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस करता नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांच्या प्रवेशाचा महामहोत्सव उपक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था अध्यक्ष विलास माने हे होते. प्रमुख अतिथी म्हणून संस्था सचिव विकास माने, पर्यवेक्षक डी बी जाधव, पालक प्रतिनिधी म्हणून सुदाम गोडगे, गणेश पवार, सतीश खुर्दे, लक्ष्मण कांबळे, गोरोबा गायकवाड, नंदिनी सूर्यवंशी, शिल्पा हुलगुंडे, सुरेखा वडजे, बबिता गायकवाड, आशा खुर्दे, राधा पवार उपस्थित होते. नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांवर पुष्पवृष्टी करून व पुष्पगुच्छ देऊन शाळेत स्वागत करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या हस्ते केक कापून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. उपस्थित नवीन विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, पाण्याची बॉटल, वह्या, पेन, कंपास पेटी, उजळणी पुस्तक वाटप करण्यात आले. यावेळी विद्यार्थी व पालकांना खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी बोलताना संस्था अध्यक्ष विलास माने म्हणाले की, गरजू, गोरगरीब व वंचित, उपेक्षित, भटक्या विमुक्त विद्यार्थ्यांच्या विकासासाठी वेणुताई आश्रमशाळा कटिबद्ध असून त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शालेय अभ्यासक्रमासोबत विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येत असल्याचे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अजय पाटील यांनी केले. सूत्रसंचालन श्रीशैल बिराजदार यांनी तर आभार आयुब लष्करे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहशिक्षक अजय पाटील, आयुब लष्करे, मधुकर पवार, पी आर राठोड, अधीक्षक शिवाजी माने व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.